ती अशी त्याला.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर स्टार्टिंग तर बघितले, देवपूजा करून झाले माझी. ॲक्च्युली हा सेकंड व्हिडिओ घेते, आता सकाळी दुसरा घेतला होता, ते ॲक्च्युली आठ मिनटाचं झालं, तर म्हणलं जाऊ दे आज व्हिडिओ असं बी काल काही शूट नव्हतं केलं मी, तर आज तो टाकून टा देणार आहे. आणि हा तुम्हाला उद्या बघायला भेटेल म्हणजे शुक्रवारी. तर चला आता माझं कपडे धुवून झालेत, सोनूला आंघोळ पण घालून झाली आहे, तिला तयार केलं, देवपूजा केली, कपडे झाले धुवून, आता कपडे सुकायला टाकते आणि मग पूजा मांडते आणि मग खाते. आता वाजलेत अकरा वाजायला आठ मिनटं बाकी आहेत फक्त, तर पटपट करून घेते. बाराच्या आज पूजा मांडून झाली म्हणजे टेन्शन नसतं. तर झालं आहे आता सगळं, तर चला आता जाऊया बाहेर. तर चला आता घेते पटपट सुकायला टाकून. आणि असं पण मला सकाळचे कपडे धुणे आव आवडत नाही बरं का, कारण ना वारं पण भरपूर सुटते आणि गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यामुळे इतकी धूळ उडते कपड्यांवरती की बासच. त्यामुळे संध्याकाळी धुतलेलंच बरं वाटतंय मला. पण आज काही पर्याय नाही, आज मला तिथं पूजा मांडायची आहे, त्यामुळं सगळं धुवून टाकले. बाहेर पाण्याची टिपकी होणार त्याच्या जागा नाही आहे, घर छोटं पडतंय सगळ्या गोष्टी करायला, भरपूर साऱ्या गोष्टी करू वाटते त्या, पण घराच्या सगळ्या गोष्टी नडतात आपल्याला पुढं. तर असं जाऊ द्या, घेते पटपट टाकून. बघता बघता ना लय टायमिंग झालं. सकाळी तरी मी लवकर उठले होते, असं नाही की मी उशिरानं उठलेली आहे, पण व्हायचं तेवढं टायमिंग होऊन जातं. हिने कॅमेरा कसा पकडलाय बघू शकताय तुम्ही, समजून घ्या, असंच असतं. तिला नाही वाटत की चांगला व्हिडिओ काढावा काय,
अगं सावली जाऊ नको मम्मा, मग अंधाला अंधाला होत
असू दे दिसू दे, नंतर उजेडामध्ये दिसतं. मी कपडे काही जास्त नाहीत, आज मी जास्त कपडे लावले नाही ती नको म्हणलं, कारण त्याला सारखं सारखं पाणी वतावं लागतं. माझ्याकडे टायमिंग नाही आहे जास्त वेळ खेळत बसायला.
असं ठिकाणी
मला स्वतःला भूक लागली आहे, रात्री ती जेवली आहे, मला भूक लागली, कारण रात्री मी काय पोट भरून खाल्लं नव्हतं, त्यासाठी असं वाटते कधीशी खाते मी.
मी जेवली या.
आणि काय कॅमेऱ्यात मी दिसते का नाही हे पण मला माहिती नाही, जेव्हा आता एडिट करताना बघत तेव्हा.
बघ
बघा असं वारं सुटतंय भरपूर, नीट धर की दिसते का तरी मी.
दिसतीया आता मी पडील.
आणि आज मला साडी घालायला लावली या या दोघांनी, जी की असल्या दिवसात नको वाटते घालायला.
असू दे, देवाच्या आधी तसंच असतं, साडीच घालायला लागती.
हम्म बघा कोण सांगतंय मला.
चिमटं लावलं नाहीच ना तर सगळे कपडे खाली पडणार आहे ते. वाऱ्याचा जोरच तेवढा आहे.
मीच पडणार आहे खाली. तू कुठे पडणार? मला चित मी थरथरतीया.
तू कशी पडशील तेव्हा?
काय कशी माझी इथे येत आहे बाबा.
झालं बघा कपडे सुकायला टाकून. कॅमेरा नाही पडला धरला तिनं नीट नक्षत्र.
त्याला किरीट त्याला किती.
पडशील, उतर खाली. लोंब त्याला लोंबकळू नको बरं का, ऐकत जा जरा. उतर खाली, खाली उतर. तू माझं लय छान व्हिडिओ काढते ना, जा. तर झाल्यात कपडे सा सुकाय टाकून. हे बघा सुकाय टाकलेले कपडे थडाथड खाली पडायला लागलेत. तर आता झाली माझी पूजा मांडून. जशी साधं सिंपल असेल ना तसं मी मांडले. ने नैवेद्य वगैरे दाखवून झालाय, झालंय माझं बारापर्यंत बरोबर टायमिंगमध्ये. तर चला आता मी जेवण वगैरे घेते. आणि माझ्याकडं अगरबत्तीचं डबल स्टँड नाही आहे, तर आता तीच मी खाली घेतले. बघू संध्याकाळी त्यांना डबल आणायला लावते, दुसरं आणतील ती. तर झालं आता सगळं, आता घेते जेवण. तशी तर मला सवय आहे उशिरा जेवणाची, पण ज्या दिवशी उपवास असेल ना त्या दिवशी काही दम अजिबात निघत नाही. असं माझ्यासोबतच नाही सगळ्यांसोबतच होतं, हे मलाही माहिती आहे. आणि आज मी कुंकू लावले, <laughs> सिंदूर माझा वाळून गेलाय. तर असं चला घेतं जेवण. आणि लाईट गेली, बरं झालं मी कपडे सकाळी लवकर धुतली. हा बघा चमकते, नाहीतर आज कपडे मशीनमध्ये शंभर टक्के अडकला असत्या. पण तसं नाही झालं, देवाची कृपा, कधी नव्हत देव मला पावलाय असं मी म्हणल. तर चला आता जास्त न वेळ लावता खाऊन घेते, उशीर झालाय.
मी जेवून लवकर बसली, पण ही कामात करायचं.
हा सकाळी मी ना लई लवकर उठलेले, मला वाटते इतक्या लवकर नाही उठत मी, रोज सातपर्यंत उठते. सातला उठले का तिथनं पुढं माझं टायमिंगमध्ये होतं. पण आज मी सहाला उठले असेल, सहा साडेला साडेसहाला. पण तरी पण मला आवरलं नाही पटपट. स्वयंपाक वगैरे नंतर न केला आहे, खिचडीच बनवायची होती तरी पण भांडी घासायची पडलेत अजून. तर आता ती खाणार आहे आणि मग मी भांडी घासणार आहे. तर आता बघा सोनूनं बोब्या खाल्ल्या त्या आणि तिचा उपवास सुटला या. आणि मला पण देत होती, मी नाही खाल्लं आणि माझ्या लक्षात पण राहत नाही ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी. तर आता हिचा उपवास सुटलाय, तू खाल्ली ना बोब,
पाणी पिते, थांब. उपाशी सुटतो.
म्हणजे तिचं म्हणणं आहे उपवास माघारी येईल, गेलाला सुटून गेलाला, पाणी पिल्यावर माघारी येईल. असं नसतं बाळा.
सकाळपासून काय म्हणत होते माहिती आहे का? थांबा, फ्रंट कॅमेरा करते आणि तुम्हाला सांगते. तर सकाळी पप्पाला म्हणत होते तिच्या की तुम्ही कशाला उपवास पकडताय, आम्ही दोघी धरतोय की आपल्याला इतकी खिचडी पण नाही असे म्हणत होते. ते पण झालेले पुढचं बोलायला लागले. मग अशी मी पूजा मांडली, मागेसारखी पूजा मांडली आणि मी म्हणलं धर माझा फोटो काढ. तेव्हा पण म्हणत्या तुझं एकटीचा उपवास असल्यासारखा फोटो काढत्या, माझ्यासोबत फोटो काढ की.
माझ्याच काढला नाही ना.
म्हणजे तिला कळतंय की आता कुठं काय बोलायचं आहे. आधी पण कळत होतं, पण आता जास्त बोलती ती, आधी बोलत नव्हती. मला म्हणते स्वतःचा उपवास असलं म्हणजे तुझ्या एकटीचाच उपवास आहे का, त्या देवासोबत एकटीनं फोटो काढला, माझा काढला का, माझा पण उपवास आहे की. आणि पप्पाला पण सकाळी म्हणते तुम्ही धरू नका, आम्ही दोघी धरतोय ना, सगळ्यांनी उपवास धरायची काय गरज आहे.
उपास आला की मागाली.
आला
अजून पाणी पित्या, अजून बॉबी खाल्ली म्हणून.
आता उपवास माघारी येणार आहे बघा. बॉबी खाल्ल्या, पाणी पिली का माघारी तुया.
आली या, आलंय.
कुठं मेंदू चालल काही सांगता येणार नाही. पडले होते थोडेसे, कंटाळा आला या, म्हणजे जशी ते आलेलं मी नाही खाल्लं बरं का, मी फोनवर बोलत होती आणि ती घेऊन पण आली माझ्याकडे धर तुला म्हणून.
आणि हिला पण दिलं होतं.
तिनं भांडी मांडली, त्या बघा भांडी काढलीत खेळायला. मग ते जेवण बनवलं, काहीही बनवू दे ते, मग घरातलंच घेणार, भाकरी घेणार, चपाती घेणार, मेवा घेणार, काही घेणार, बनवणार आणि मला पण देणार खायला. आणि तिच्या खेळात मी पण सहभागी होती, मी पण खाती. पण आज मी तिला म्हणलं मला देऊ नको बया, माझ्या काही लक्षात राहत नाही. आणि खरंच नाही राहत माझ्या लक्षात. खाते मी, एरवी नको म्हणेल, पण उपवासा दिवशी मला खाऊ वाटेल. तर म्हणलं की मला काही देऊ नको, तिकडं ठेव. मी नाही खाल्लं आणि मी तिला सांगितलं पण नाही की तुझा उपवास आहे की तू खाऊ नको. तिनं खाल्लं ते, मी तिला म्हणली नाही खाऊ नको. पडले होते थोड्या वेळ इथं आल्यापासून ना, मला वाटतं महिना होऊन गेलाय आम्हाला इथं येऊन. थोडं पण असं निवांत बसायला भेटलं नाही, झोपाय भेटलं नाही, म्हणून आता पडले होते.
काय पण घेते मी.
पडले म्हणजे आहे काम आता मला कानावलं बनवायचं इथं, पण म्हणलं की नाही आज थोडासा आराम करणार आहे उद्या, कारण काम केलं एकतर जेवण नाही, चिडचिड होण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं, म्हणून साठी पडली होती.
भाकरी घेते.
पण ही बाया काही पडून देत नाही, ही स्वतः पण झोपत नाही आणि मला पण झोपून देत नाही. आणि ही मी ही दुपारची झोपत नाही, इथं आलेलं झालं ना महिना दीड महिना, मी ही दुपारची अजिबात झोपली नाही. काही ना काही काम माझं घरात सुरूच असतं. केस कापाय मागं नाही आमचे मॅडम म्हणते आम्हाला वाढवायचे, कारण तिच्या दीदीने केस वाढवले ती, मग तिला पण वाढवायचे ती. वाढव वाढवा.
मला पण वाढवायची.
कामं लवकर झाली का अशी बोंब असते. भांडी राहिलेत बाहेर काढून ठेवलेत, पण मलाच कंटाळा आलाय. करणार आहे निवांत, आपलंच काम आहे.
तर आता वाजले संध्याकाळच्या आठ आणि डायरेक्ट संध्याकाळी शूट करायला लागले. मी इकडे चालले ते पुऱ्या बनवायच्या. कानावला म्हणले होते ना मी उद्या बनवणार आहे, तर आजच बनवून टाकलं. रोज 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 उठून तोच कुटाणा नको त्यासाठी. तर आता झालं आहे माझं पुऱ्या बिऱ्या बनवून. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मला.
लसूण एखादं भाजला.
तर इकडे झाले माझे पुरे बनवून, सगळ्या झाल्या त्या.
ए, भाजीला बघ कुठं, भाजीला कुठला येतो का?
हं ठेवा कुठलं पण, आम्हाला भीती वाटते बाई या पुरे कुठलायची. झालं, इकडं भात पण तयार झालाय.
पोरगी झोपली.
झोपू द्या, खाल्लंय तिनं. आणि इकडं इथे एक कानोला ठेवलाय, बाकी सगळं तिकडे देऊन टाकलं, कारण आमच्यात कोणाला आवडत नाही त्यामुळं. तर चला आता पटकन घेते पनीर बनवून, भाजून पण ठेवलंय, आता बनवायचं बाकी सगळं झाले होते टायमापर्यंत. तर चला बनवते. आणि इकडं ना सोनू झोपून गेले. तर नाही तर माझा नैवेद्य वगैरे दाखवून झालाय आणि मी काय नंतर काही शूट घेतलं नाही, कारण उशीर आम्हाला झाला होता जेवायला, नऊ वाजले त्या. तर झालंय, सोनू झोपले इकडं. आणि आज आमचं झोपायचं जरा अवघड आहे, तरी पण आम्ही खाली टाकून म्हणजे खाली सारले पूर्ण अंथरूण. असू द्यात, वरती काही झोपा येत नाही असा प्रॉब्लेम आहे. नंतर ना काही शूट घेतलं नव्हतं मी, उशीर झाला आहे त्यामुळं. मला कपडे वगैरे पण काढून आणायचे होते, बाहेरनं सुकाई टाकलेली. तर झालं आहे आता व्हिडिओचं एंड करून देते आता लागलीच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.